Ganpati Bappa Morya.
Morya.
Morya Morya.
Morya.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
यंदाचा गणेशोत्सव खूप जास्त स्पेशल आहे, कारण आत्ता मी कार्तिकी गायकवाडच्या सासरी आली आहे आणि तिचा लेक आणि ऑफकोर्स तिचं बेटर हाफ माझ्याबरोबर आहेत. खूप स्वागत राजश्री मराठीमध्ये तिघांचंही. कसे आहात?
मराठीचंही आमच्या घरी खूप मनापासून स्वागत आणि गणेशोत्सवाच्या दर्शनाताई तुला आणि आपल्या सगळ्या रसिक प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा.
तू आत्ता हात जोडलेस ना, लगेच त्याने पण हात जोडले. वा. नमस्कार, नमस्कार रिशांकजी, कसे आहात तुम्ही?
जय बाप्पा.
कसे आहात तुम्ही? छान आहात?
<laughs> जय बाप्पा.
हो, जय बाप्पा. वा.
<laughs>
किती पॉझिटिव्हिटी यार, किती मस्त तो राहतोय सगळ्यांकडे. बाप्पा आलेत. रणित, काय फिलिंग आहे आता?
आम्हाला खूप स्पेशल आहे ह्या वेळेसचा गणेशोत्सव, कारण अ, मागच्या वर्षी हा खूपच लहान होता, मला वाटतं एक दोन तीन महिन्याचा होता आणि ह्या वर्षी त्याची प्रत्येक अ, गोष्टीमध्ये एकदम असं मध्ये मध्ये लुडबुड करणं, मलाच हवंय ते, मलाच करायचंय, ती ती एक एक्साइटमेंट वेगळीच आहे.
हा, हा.
त्यामुळं पूर्ण अ, त्याच्या भोवती फिरतंय सगळं आणि मग त्याच्या हिशोबाने सगळं डेकोरेशन करणं वगैरे सगळंच.
अगदी. आणि मुडी आहे वाटतं हे प्रकरण.
मुडी खूप मुडी बघ ना आता.
पण हा काय ममाज बॉय आहे का डॅडाज बॉय?
आता अ, दोघांचा हा
दोघांचंही आहे खरं तर.
अजून ठरलं नाहीये का ते कुठे
नाही,
हा अजून ठरलं नाहीये.
जास्त झालंय?
दोन वेळ हे घरी असले की मग त्यांच्याकडे खेळतो,
सोडू का थोड्या वेळाला?
हा.
अ, आजी आजोबांसोबत असतो. सगळ्यांची त्याला सवय आहे, त्यामुळे असं अ, हे नाही की मला आईच पाहिजे किंवा पप्पाच पाहिजे असं नाही अजून.
वा. पण बाप्पाबद्दलच्या गप्पा मारूया, पण त्याआधी गाणं लॉन्च केलंस तू तुझ्या युट्यूब चॅनलवर आणि मी जेव्हा ते गाणं बघितलं तर गायक, म्युझिक डिरेक्टर सगळं कार्तिकीने केलं या गाण्याचं. सो किती स्पेशल आहे ना, गणपती बाप्पा येतानाच खूप पॉझिटिव्हिटी घेऊन येतो आणि त्याच्यासाठी काम करणं म्हणजे ती एक प्रकारची सेवा असते ना कार्तिकी?
खरंय खरंय.
सेवा आहे, श्रद्धा आहे बाप्पांसाठी.
येस, बरोबर. खरं तर अ, म्हणजे गणेशोत्सव जवळ आल्यावरच मला असं वाटत होतं की काहीतरी गणपती बाप्पाचं गाणं आपण आपल्या अ, चॅनलवरनं टाकावं. कार्तिकी कल्याणजी गायकवाड ऑफिशियल नावानेच माझं यूट्यूबचं चॅनल आहे.
हो.
तर अ,
हा.
वरती चाललंय.
तो चालला पायऱ्या चढून वरती.
<laughs> बघ ना.
हा.
तर अ, त्या चॅनलवरनं आम्ही नेहमी काही ना काहीतरी नवीन गाणी अ, रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत असतो. तर यावेळेस अ, होतं मनात की गणपतीचं गाणं करूया आणि असं सहज रियाज करता करता शब्दही आठवले, चाल आठवली आणि मग ते अ, होत गेलं गाणं.
हम्म.
काही बाबांची पण मदत घेतली की मी याला कसं अ, कशा पद्धतीने गाणं केलं पाहिजे वगैरे, आणि तसं ते गाणं तयार झालं.
हो.
आणि अ, खरंच ही बाप्पाचीच कृपा की इतकं त्यांनी अ, म्हणजे आवडतंय लोकांना, त्यामुळे चांगल्या पद्धतीने माझ्याकडनं ते काम करून घेतलं असं मी म्हणेन.
हम्म. येस, आणि ना रोनित डॅडाच ड्युटीवर गेलाय, सो तो जो येईपर्यंत जरा दोन ओळी होऊन जाऊ देत ना गाणं.
तर गणपती बाप्पा मोरया नावाचं अ, माझं गाणं आहे, जे कार्तिकी कल्याणजी गायकवाड ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनलला आलेलं आहे, ज्याचं अ, संगीत माझंच आहे, लिहिलं आहे देखील मीच आणि गायलं आहे देखील मीच. आणि शूट पण त्याचं खूप छान पद्धतीने आम्ही ढोल ताशासहित केलं आहे, जे की आपले पारंपरिक वाद्य आणि सगळं अ, घेऊन. तर त्याच्याच दोन ओळी मी आपल्यासमोर सादर करते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गजानना गजानना सिद्धिविनायक मोरया, गजानना गजानना सिद्धिविनायक मोरया, मोरेश्वर सिद्धिविनायक बल्लाळेश्वर वरद विनायक, चिंतामणी गिरिजात्मज विघ्नेश्वर महागणपती मोरया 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 मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गजानना गजानना सिद्धिविनायक मोरया, गजानना गजानना सिद्धिविनायक मोरया.
क्या बात, खूप सुंदर तू लिहिलंयस. आणि आता तुझ्याकडनं ते लाईव्ह ऐकताना कार्तिकी एक ऑल टुगेदर वेगळा इम्पॅक्ट आहे. It's always treat तुला ऐकताना. पण रोनित, मला सांगा, तुम्ही जेव्हा ऐकलं पहिल्यांदा हे गाणं, तुमचे काय फर्स्ट एक्सप्रेशन्स होते?
मला खरं अ, म्हणजे आम- बऱ्याचदा अशी चर्चा व्हायची आमची की अशा पद्धतीचं आपल्याला काहीतरी ट्राय कर. म्हणजे मी तिला सांगायचो आपले अ, वेगवेगळ्या पद्धतीचे तू ऑलरेडी गाणं गातीयस, म्हणजे ती गवळण असेल, भारूड असेल, फोक सॉंग्स असतील, इवन तिने रॅप वगैरे पण गायलेलं आहे. पण हे असं अ, उडत्या चालीचं आणि एकदम अ, गणपती बाप्पासाठीचं एखादं असं गाणं, तर आमची चर्चा व्हायची. आणि अ, काय माहितीच नाही मला की तिने हे कधी लिहिलं, कधी कंपोज केलं. अगदी सगळं स्क्रॅच वगैरे झाल्यानंतर मला कळतंय की अशा पद्धतीचं गाणं बनतंय. आणि अ, ते स्क्रॅच ऐकूनच मी खूप एक्सायटेड झालो होतो की यार हे ये कुछ तो अलग बनाया है. आणि इतकं मला खरं तर अ, ती पूर्ण प्रोसेस ह्या गाण्याची मी संपूर्ण पाहिली, जवळून पाहिली. अ, तिचं लिखाण असेल, ते कंपोजिंग असेल, अरेंजमेंट असेल, रेकॉर्डिंग असेल. आणि सगळ्यात मेहनतीचं काम होतं ते शूटचा दिवस. कारण अ, ज्या दिवशी आम्ही शूटिंग केलं त्या दिवशी बऱ्याच गोष्टी सुरू होत्या आणि शूटिंगची टीमला येणं, ते ढोल ताशा पथकातली ती सत्तर ऐंशी लोकं अरेंज होणं, एका जागेवर त्यांना गोळा करणं वगैरे, ती मेहनत तिने एकटीने घेतली आहे खरं तर. म्हणजे लिटरली आपण म्हणतो ना की पूर्ण प्रोडक्शन टीम ती एकटी होती जी ॲक्ट करते, ती गातीये, ती अरेंज करते, प्रोडक्शन सगळं तीच सांभाळते, सगळं एकटीने गेलंय. त्यामुळे तो दिवस मी बघितल्याच्या नंतर मला खूप प्राऊड फील झालं की यार एंड टू एंड पूर्ण गाणं तिने एकटीने केलंय.
आणि ना हे सोपं नाही आपल्याला दिसताना एक चार मिनिटाचं वगैरे गाणं दिसतं, पण त्याच्या मागे बरीच प्रोसेस असते. प्लस आपलं घर आहे, माहेर सासर, छोटा मुलगा आहे, ते सांभाळून हे सगळं करणं. मला सांग कार्तिकी, आई म्हणून, एक गायिका म्हणून, एक म्युझिक डिरेक्टर म्हणून, एक रायटर म्हणून ही सगळी किती तारेवरची कसरत आहे तुझ्यासाठी?
तारेवरची कसरत तर आहेच आहे खरं हे म्हणतायत, पण शूट मी क एकटीच होते, पण अ, गाण्याची जी सगळी ऑडिओ प्रोसेस जी होती त्याच्यात माझ्यासोबत कौस्तुभ होता. कौस्तुभने हे गाणं अरेंज केलं आहे, संगीत संयोजन त्याचं आहे. त्यामुळे मी म्हणते की खरं तर पूर्ण फॅमिलीचाच सपोर्ट असणं खूप अ, महत्त्वाचं आहे या गोष्टीत. अ, शूटला नक्कीच मी एकटी होते, पण ऑडिओचं जे सगळं काम आहे ते कौस्तुभने आणि मी आम्ही दोघांनी मिळून केलं, कारण त्याने या गाण्याचं संगीत संयोजन केलेलं आहे. आणि अ, सगळ्यांचाच खूप छान सपोर्ट आहे. म्हणजे बाळ अ, बाळाला सोडून मी अ, राहू शकते, कारण अ, माझी सासूबाई आहेत, अ, सासरे अ, सासरे आहेत, ते खूप छान त्याला सांभाळतात. त्यामुळे त्यांच्यामुळे किंवा कधी-कधी हेही असतात घरी, मग त्यांच्यामुळे मी अ, जाऊन बाहेर काम करू शकते. तर मला वाटतं ह्या सगळ्यामध्ये अ, फॅमिलीचा सपोर्ट असणं खूप महत्त्वाचं आहे.
आणि आम्ही बघितलंय की रिशांकला मांडीवर वगैरे घेऊन तू गाण्याचा रियाज करत असतेस, कार्यक्रम कर, हे खूप मस्त आहे. आणि ना हे फॅमिली शिवाय शक्यच नाहीये. त्याच्यावर सुद्धा आत्तापासून एक गाण्याचे संस्कार होत आहेत ना.
बरोबर, बरोबर. <laughs> तो आत्तापासूनच गाणं ऐकतोय छान आणि रिदम आहे, त्यामुळे अ, डोलतो गाणं कोणतंही लागलं की, त्यामुळे आहे ते.
वा,
<laughs>
कुठलंही कुठलंही गाणं लागलं, कुठलंही म्युझिक वाजलं, टी व्हीत असो, बाहेर असो, गाडीत असो, तो लगेच वाईब करायला सुरुवात करतो.
वाईब सुरू करतो.
तो मुवमेंट्स करतो, नाचतो वगैरे तो.
आत्ता इंट्रोमध्येच म्हटलं की कार्तिकीच्या सासरी आली, म्हणजे पिसेंच्या घरी आली आहे. सो तुमच्याकडे कधीपासून गणपतीची परंपरा आहे आणि कशा प्रकारे साजरा होतो गणेश?
बरोबर. अम, आमच्याकडे खरं तर आजोबांपासून, म्हणजे जेव्हापासून आम्ही पुण्यात आहोत अ, किंवा जेव्हापासून मला जसं आठवतंय पप्पांच्या लहानपणापासून दरवर्षी दहा दिवसाचे गणपती बाप्पा हे असतातच. आणि अ, साजरं करायचं म्हटलं तर दहाही दिवस कमीच असतात.
कमीच असतात ते. हो
अ, रोज नवीन काहीतरी प्रसाद, गोडधोड, पाहुणे येणं, त्यामुळं मजा असतेच गणपती बाप्पा म्हटल्यावरती. आणि
आणि तुझ्याकडे तर माहेरी सुद्धा गणपती आणि सासरी सुद्धा, तर असं आहे ना की तिकडे कधी जायचं, इथे किती वेळ थांबायचं, असं होतं कार्तिकी?
अ, होतं खरं तर, पण अ, पहिल्या दिवशी तर अर्थात सासरीच सगळं, कारण आता तिकडे सुद्धा अ, क सुनबाई आल्या आहेत, त्यामुळे आता खूप छान वातावरण आहे सगळंच.
सुनबाई आल्या आहेत. हा,
आणि अ, नक्कीच आम्ही एक दोन दिवसांनी आळंदीलाही जातो, गणपती बाप्पाचं दर्शन घे घेऊन येतो. आणि आता तर रिशांक आहे, त्यामुळे वाट बघतायत सगळे की कधी येतोय रिशांक.
कधी अगदी. पण तुम्ही दोघं म्हणजे जेव्हापासून लग्न झालं आत्तापर्यंत तुम्हाला प्रेक्षकांनी असं कपलनी बघितलं, आज पहिल्यांदाच ते तिघांना एकत्र बघतील या इंटरव्ह्यूच्या मुलाखतीतनं.
<laughs>
पण मला सांगा, वडील आणि आई म्हणून कसं चाललंय, त्या ड्युटीज कशा चालल्यात, आता डिवाइड केलेल्या आहेत काय, हे फिलिंग सांगा एकतर, त्या ड्युटीज कशा आहेत आणि तो कसा रिॲक्ट करतोय बाप्पा आलाय तेव्हापासून?
अगं काल तर म्हणजे जेव्हा आम्ही मूर्ती घरात आणली त्याला सांगितलं सुद्धा नाही, त्यांनी मूर्तीला हात लावला आणि छातीला हात लावला, म्हणजे दर्शन घेतलं लगेच. आणि तेव्हापासनं खेळणं बागडणं बाप्पासमोर. काल आम्ही पूजा करत असताना त्याला सगळं करायचं होतं, त्याला हळदी कुंकू व्हायचं होतं, फूल ठेवायचं होतं.
म्हणजे तो
त्यांनी इतकी चिडचिड केली, जेव्हा त्याला ते करू दिलं तेव्हा शांत बसला. म्हणजे ते <laughs>
आम- आम्हाला आम्हाला कळतच नव्हतं की तो इतका वेळचा का रडतोय किंवा का त्याची चिडचिड चालू आहे. पण जेव्हा त्याला जवळ घेतलं तेव्हा त्यांनी ते हळदी कुंकू फुल स्वतः लावलं, बाप्पाला वाहिलं, तेव्हा तो शांत झाला. मग त्याचा तो खेळायला लागला. आम्ही सरप्राईज होतो की त्याला हे करायचं होतं म्हणून त्याची चिडचिड चालू होती. त्यामुळं खूप अ, दैवीय आहे हो.
पण तो खूप गोड आहे हा. आणि खूप गोड आहे आणि खूप कॅमेरा फ्रेंडली आहे. त्याला कळायला लागला कॅमेरा आत्तापासून.
आणि बाप्पाला जेव्हा आणलं तेव्हा ऑफकोर्स आपण बांधून आणतो बाप्पाला रुमाल वगैरे, तर मूर्ती जेव्हा ठेवली अ, तो नुसताच मूर्तीच्या जवळ पड पळतोय आणि तो रुमाल काढायचा प्रयत्न करतोय की त्याला बाप्पाला बघायचं होतं.
बघायचंय. खूप मस्त.
<laughs>
ही परंपरा अशीच तो ठेवणार आहे. पण आहे ना की अ, बऱ्याच गोष्टी असतात ज्या आपल्यासोबत घडत असतात, छान छान अनुभव आपल्याला येत असतात, कामात आपण पुढे जात असतो आणि ना शेवटी ते ना बाप्पाचा तो आशीर्वाद लागतोच आपल्या सगळ्यांना. मला सांगा, या वर्षभरामध्ये अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी तुम्ही गणपती बाप्पाच्या चरणी आज कृतज्ञ आहात?
कृतज्ञ तर सगळ्याच गोष्टीसाठी आहे. म्हणजे आपल्या आयुष्यात जे जे काही घडतंय ते सगळंच बाप्पाच्या कृपेने, माऊलींच्या आशीर्वादाने आहे. त्यामुळे सगळ्याच गोष्टीसाठी कृतज्ञ आहे. आता वैयक्तिक आयुष्यासोबत सांगीतिक जी माझी कारकीर्द आहे किंवा आमच्या सगळ्यांचीच, बाबा असतील, कौस्तुभ, मी किंवा ह्यांचं बिझनेसमध्ये यांचं सगळं काम असेल, तर याला सगळ्यालाच बाप्पाचे आशीर्वाद आहेत. आणि बाप्पाबरोबरच आपल्या रसिक प्रेक्षकांचे सुद्धा आशीर्वाद आहेत की ते इतकं प्रेम, त्यांचे आशीर्वाद सतत आमच्या पाठीशी आहेत, त्यामुळे तो एक आनंद आहे. आणि सगळंच जे घडतंय, चांगल्या गोष्टी ज्या घडतायत, पुढे घडणार घडणार आहेत, ते सगळे बाप्पामुळे आहे.
येस, रोनित.
अ, या सगळ्यासोबत मला असं वाटतं की बाप्पानी सगळ्यांचं हेल्थ जी आहे, आरोग्य जे आहे ते सगळं सगळ्यांची नीट राहावी, अ, सगळे हेल्दी राहावेत एवढंच माझं मागणं असेल बाप्पाला. इवन बाळ असेल, फॅमिली मेंबर्स असतील आणि आपले सगळेच रसिक प्रेक्षक वगैरे सुद्धा सगळ्यांचंच आरोग्य बाप्पाने चांगलं ठेवावं. कारण आजकाल आपण बघतोय की खूप जास्त गोष्टी घडतायत, व्हायरसेस असतील किंवा आजारपण असेल, बरंच घडतंय, तर ते कुठंतरी दूर करावं बाप्पाने या वर्षभरात असं मला वाटतं.
अगदीच. आणि मला जेन्युअनली इतकं छान वाटलं ना तुमच्या तिघांनाही भेटून आणि खूप मस्त वाटलं हे गाणं. मी नक्की पुन्हा एकदा तुझ्या यूट्यूब चॅनलवर जाऊन बघणार आहे. पण thank you so much आणि गणेशोत्सवाच्या खूप शुभेच्छा तुमच्या संपूर्ण कुटुंबाला. Thank you.
मलाही सगळ्यांना गणेशोत्सवाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा.